नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. वाचूयात भाग दुसरा. कांबोज जातीच्या आपल्या शुभ्र अश्वावर स्वार होऊन कर्ण निघाला. सुतघाट चार्वाक मुनींचा आश्रम मागे पडताच कर्णानं अश्वाला टाच दिली. दुडक्या चालीनं पळणारं ते जनावर आता वाऱ्याच्या वेगानं धावू लागलं. हस्तिनापूर मागे पडलं. वळून पाहिलं तर स्पष्ट दिसतील असे राजवाड्यांचे आणि मंदिराचे कळसही आता दिसेनासे झाले. गंगेचा संथ आणि विस्तीर्ण प्रवाह तेवढा सोबतीला होता. उजव्या बाजूनं गंगेच्या पात्रापर्यंत पसरलेल्या रानातून लहानशी पायवाट गेलेली होती. तिच्यावरून धावणारा कर्णाचा अश्व सफाईनं वाट काढत निघाला होता. गंगेच्या प्रवाहाची सोबत संपली. आता चहूबाजूंनी फक्त दाट अरण्य. एक दौड प्रहर अशी दौड केल्यावर अरण्य संपून पुन्हा गंगेचं विस्तीर्ण पात्र समोर येतं. तिथं थोडी मोकळी जागा आहे. तिथं अरण्य थोडं विरळ झालं आहे म्हणून तिला मोकळी जागा म्हणायचं एवढंच. तिथूनही पुन्हा दाट अरण्य सुरू होतं. ते थेट पांचाल राजाच्या सीमेपर्यंत. वाटेत कुठलासा डोंगर आहे. तिथं म्हणे हिडिंब लोक राहतात आणि गंगेच्या पलीकडे यक्ष, किन्नर, गंधर्व आणि राक्षस या लोकांच्या वसाहती आहेत. त्याच्याही पलीकडे थोडा कुरुराज्याच्या बाजूला अगदी सीमेलगत आहे ते निषाद. निषाद पर्वताजवळ आहे म्हणून निषाद राज्य. तिथं निषाद लोक राहतात. तिथं हिरण्यधन्वा नावाचा राजा राज्य करतो. त्या राजाचा मुलगा एकलव्य. आचार्य द्रोणांची कीर्ती ऐकून त्यानंही म्हणे कर्णासारखाच निश्चय केला होता. म्हणून पुत्राला सोबत घेऊन एके दिवशी निषादराज स्वतः हस्तिनापुरात आले होते. दोघांच्या पाठीला वेळूच्या बाणांचे भाते होते. त्यांच्या डोक्यावरील शिरस्त्राणावर पक्ष्यांची नयनरम्य पिसे खोवलेली होती. तसेच त्यांचे बाणही चित्रविचित्र पिसांनी सजवलेले होते. लोहधातूपासून बनवलेली त्या बाणांची चमकदार टोकं आपल्या अंकुशदारपणाची साक्ष देत होती. बाणांची गती सारखी राहावी म्हणून त्यांना लावलेली पक्ष्यांची पिसही अगदी निवडक अशीच होती. त्यांच्या खांद्यावरची सुंदर धनुष्यही बाकदार वेळूपासून बनवलेली होती. टणक वेळूची ती धनुष्य कितीही वाकवली तरी न मोडणारी अगदी चिवट अशी असावीत. हातात घेऊन पाहिलं असतं तर समजलं असतं, परंतु ती संधीच मिळाली नाही.
विद्येच्या आशेने आलेल्या त्या तरुणाला आल्या पावली परत जावं लागलं. आर्यांची धनुर्विद्या निषादांना देणं हा म्हणे अधर्म ठरणार होता आणि असा अधर्म करायला आचार्य द्रोण कदापि तयार नव्हते. निषाद राजानं हात जोडून विनंती केली, परंतु ते आपल्या निर्णयापासून कणभरही विचलित झाले नाही. एकलव्य परतला खरा, परंतु त्यानं धनुर्विद्येचा ध्यास सोडला नाही. आचार्य द्रोणांना गुरुस्थानी मानून त्यानं त्यांचा पुतळा समोर ठेवला आणि त्यांच्या साक्षीनं आपली साधना सुरू केली. तो निष्णात धनुर्धर झाला. परंतु ज्या आचार्यांना गुरुस्थानी मानलं त्यांच्याकडून एकलव्याला काय मिळालं? आणि जे मिळालं त्याला आशीर्वाद म्हणायचं की शिक्षा? एकदा सारे राजपुत्र वनविहारासाठी निषाद पर्वताकडे गेले होते. रथ, अश्व, सेवक, शिकारी कुत्री हा लवाजमासोबत होताच. वनात कुठंतरी भटकत गेलेला एक कुत्रा तळावर परत आला तेव्हा त्याचं तोंड बाणांनी भरलेलं होतं. बाण अशा कौशल्याने मारलेले होते की कुत्र्याचं तोंड तर बंद व्हावं, परंतु रक्ताचा थेंबही सांडू नये. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. कुणा अज्ञात धनुर्धराचा तो असामान्य पराक्रम पाहून अर्जुनाची मान लज्जेने खाली गेली. त्याच्यासारखा शब्दवेध करणारा आणखी एक धनुर्धर त्या वनात होता हे निश्चित. ते सगळे त्या धनुर्धराच्या शोधात निघाले. एका वटवृक्षाखाली तो निषाद तरुण एकाग्र चित्तानं धनुर्विद्येचा अभ्यास करत होता. विचारपूस करताच त्यानं सारं सांगून टाकलं. अभिमानानं पुढे होऊन आपल्या आदरणीय आचार्यांचा पुतळाही त्यानं दाखवला. ते सारं पाहून अर्जुनाचा द्वेषाग्नी भडकला. वनातून परत आल्यापासून तो आचार्यांवर रुष्टच होता म्हणे. इतका की स्वतः आचार्यांनाच मनधरणी करून त्याच्या मनातलं शल्य काढून घ्यावं लागलं. अर्जुनानं त्यांना आपल्या वचनाची आठवण करून दिली. तुला म्हणे सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवीन आणि आता तो निषाद राजपुत्र तुमचं शिष्यत्व सांगतो आहे, त्याचं काय? आचार्य द्रोण त्याच पावली निषाद पर्वताकडे निघून गेले. आर्यांनी निर्माण केलेल्या धनुर्विद्येचं हरण करणाऱ्या त्या निषाद राजपुत्राला पुरती अद्दल घडवायचा निर्धार करूनच ते निघाले होते. एकलव्याची भेट होताच त्याची नम्रता आणि गुरुनिष्ठा पाहून क्षणभर त्यांचं कठोर मन द्रवलं, परंतु निश्चय ढळला नाही. त्यांनी एकलव्याकडं गुरुदक्षिणेची मागणी केली आणि मागितला तोही त्याच्या उजव्या हाताचा अंगठा. कुठल्याही धनुर्धराचा दुसरा प्राण असलेला उजव्या हाताचा अंगठा.
आजवर कुठल्याही गुरुनं आपल्या कुठल्याही शिष्याकडं मागितली नसेल अशी ती जगावेगळी गुरुदक्षिणा. परंतु आचार्य द्रोणांनी त्या मागणीचा उच्चार करताच क्षणाचाही विलंब झाला नाही. तत्क्षणी एकलव्यानं कमरेचं कृपाण काढलं आणि उजवा अंगठा तोडून आचार्यांच्या पायाजवळ ठेवला. शिष्यावरील प्रेमापोटी एका निरपराध तरुणाचा बळी घेणारी ही कुठली वचननिष्ठा? आर्यांची धनुर्विद्या हरण करायला त्याला काय धनुर्विद्या येत नव्हती? खरं तर कुठल्याही गुरुशिवाय असामान्य कौशल्य हस्तगत करणारा तो निषाद राजपुत्र कुठल्याही आर्य राजपुत्रापेक्षा सहस्त्रपटीने श्रेष्ठ होता. आणि धनुर्विद्येवर जगात काय फक्त एकट्या आर्यांचाच हक्क आहे? अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवायचं होतं तर त्याला एकलव्यापेक्षा अधिक ज्ञान द्यायचं होतं की तेवढं ज्ञान मुळात द्रोणांजवळच नव्हतं? एकाची नसलेली योग्यता सिद्ध करण्यासाठी दुसऱ्याची असलेली योग्यता नाकारायचा <laughs> नव्हे, हिरावून घ्यायचा हा हीन खटाटोप कशासाठी? योग्यतेला चिरडून त्या जागी अयोग्यतेची स्थापना करायचं हे कृष्ण कारस्थान का म्हणून खेळलं गेलं? आणि हे अश्लाघ्य कृत्य करून आचार्य द्रोणांनी कोणते हेतू साध्य केले? ज्याला त्यांनी काहीही दिलेलं नव्हतं अशा त्या निषाद राजपुत्राचा अंगठा तोडून घेण्याचा त्यांना कोणता अधिकार होता? असा शिष्यवंचक गुरु आजवर कोणत्या शिष्यानं पाहिला तरी असेल का? घनदाट अरण्य संपून विरळ झाडी सुरू झाली. जवनिका बाजूला होऊन रंगभूमीवरचं दृश्य समोर यावं त्याप्रमाणे गंगेचं विशाल पात्र समोर दिसू लागलं. गर्द झाडीमुळे अंगावर न पडणारं ऊन आता जाणवू लागलं, परंतु त्याचा ताप फारसा जाणवत नव्हता. किनाऱ्यालगत छानशी हिरवळ पाहून कर्ण खाली उतरला. अश्वाला पाणी पाजून चरायला सोडलं आणि मुखप्रक्षालन करून तोही गंगेच्या वाळूवर विसावला. उंचच उंच शाल, डेरेदार अशोक, रथासाठी लागणारं कठीण लाकूड देणारे धुरंधर, शिंशुक आणि खदीर, अरुंधतीच्या वेलींनी वेढलेले किंशुक आणि पलाश, घनदाट सावली देणारे प्रचंड विस्ताराचे वट, अशा कितीतरी प्रकारच्या वृक्षांनी आणि अस्ताव्यस्त पसरलेल्या वेळूच्या बेटांनी गंगेकाठचं ते अरण्य गजबजून गेलं होतं. नाना प्रकारची वेली झाडांच्या खोडांना लपेटून वर वर गेलेल्या होत्या. शाल्मली वृक्षाला लटकलेले वाळलेल्या शेंगांचे घोस वाऱ्याच्या झोताबरोबर मंजूळ आवाज करत हलत होते. या शेंगांचा आवाज मंजूळ येतो खरा, परंतु शाल्मलीची बीजं किती विषारी असतात. त्याचा अर्क लावलेला बाण म्हणजे प्राणांशी गाठ. खाली वाळूत कितीतरी विषारी बीजं विखुरलेली होती. कधी त्यांच्याकडे पाहत तर कधी दूरवर दिसणाऱ्या निषाद पर्वताकडे पाहत कर्ण विचार करत पडून राहिला.
आर्य युद्धात विषारी बाणांची योजना करत नाहीत. किरात, नाग, गंधर्व असे काही लोक विषारी बाण वापरण्यात फार कुशल असतात. म्हणूनच तर त्यांना कूटयुद्धीन असंही म्हणतात. परंतु आता काही आर्य जमातीही बाणांना विष लावण्याची ती कला आत्मसात करू लागल्या आहेत. काही अंतरावर एक मत्स्य गरुड आकाशात घिरट्या घालत होता. डौलदार मंडल घेत तो क्षणात खाली येत होता, तर क्षणात एखाद्या बाणासारखा आकाशात झेपावत होता. कर्ण उठून बसला. त्याची दृष्टी पुन्हा पुन्हा निषाद पर्वताकडे जात होती. राजपुत्र एकलव्य आता काय करत असेल? तो आपल्या डाव्या हातानं बाण चालवायचा सराव करत असेल की उरलेल्या चार बोटांनी बाण धरण्याचा प्रयत्न करत असेल, की आपल्या तुटलेल्या अंगठ्याकडे पाहत विषण्ण पश्चाताप करत असेल? कर्णानं आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याकडे पाहिलं. प्रत्यंचा घासून त्याच्यावर घट्टे पडले होते. क्षत्रियत्व ही शौर्यादी गुणांवर अवलंबून आहे म्हणून सांगायचं आणि गुण हे जन्मावर अवलंबून आहेत असंही म्हणायचं, म्हणजे हे कोडं आहे तरी काय? कर्ण नावाचा कोणी शिष्य आपल्या युद्धशाळेत शिकतो आहे हे आज आचार्य द्रोणांना माहीतही नसेल, परंतु उद्या या अंगठ्याचं कौशल्य पणाला लागलं तर तोही असाच गमवावा लागेल की काय? कर्ण एकदम दचकलाच. मालिनी नदीच्या काठी घडलेला प्रसंग त्याला आठवला. त्या दिवशी स्वतः आचार्य द्रोण सर्व पुत्रांना सोबत घेऊन जलविहारासाठी गेले होते. मनसोक्त जलविहार करून सगळे राजपुत्र डोहाबाहेर पडू लागले. त्यांच्यापासून थोड्या अंतरावर पोहत असलेली सारथ्याची मुलंही प्रवाहाबरोबर बाहेर आली. अर्घ्यदान आटपून आचार्य मागे वळताच तोच तोच त्यांनी हृदयभेदी किंचाळी फोडली. एक महाकाय सुसरीनं त्यांचा डावा पाय धरला होता. आयतं सापडलेलं भक्ष्य ती खोल पाण्याकडे नेऊ पाहत होती. दोन्ही हात उभारून आचार्य मदतीची याचना करत होते. क्षणभर काय झालं आहे ते समजलं नाही. सगळे राजपुत्र एकदम गोंधळूनच गेले होते. जो तो आपापली शस्त्र शोधत होता. आचार्यांची किंकाळी कानावर पडताच कर्णाचा हात धनुष्याकडे गेला. काय घडलं आहे हे त्यानं क्षणात ओळखलं होतं. तो वेगवान जलप्रवाह भेदून थेट सुसरीच्या मस्तकाच्या चिंध्या उडवील असा दणकट लोहबाण धनुष्य बाणावर चढवून त्यानं प्रत्यंचा खेचली. क्षणात बाण सुटणार. तोच दुसरीकडून आलेल्या तशाच एका बाणानं सुसरीच्या मस्तकाचा वेध घेतला. विक्राल जबडा वासून सुसर तडफडू लागली. पायाला पडलेली मगरमिठी सुटताच आचार्य प्राणभयाने तात्काळ बाहेर आले.
पाण्यात लालभडक रेषा उमटवत सुसर थैमान घालत होती. आकर्ण ओढलेली प्रत्यंचा कर्णानं पूर्ववत सैल केली. धनुष्यावर चढलेला बाण थोड्या अंतरावर जाऊन पडला. काय घडलं आहे हे कोणाच्या लक्षातही आलं नाही. प्रवाहाबाहेर आलेल्या आचार्यांनी कमरेला खोचलेलं कुपान काढून सेवकाच्या हातात दिलं आणि आपल्या प्रिय शिष्याला अर्जुनाला प्रेमातिरेकानं मिठीत घेतलं. सुसरीचा लक्षवेध करणारा तो बाण त्यानंच सोडला होता. म्हणजे आचार्यांना खरंच जलविहार करायचा होता की शिष्याची परीक्षा घ्यायची होती? अन्यथा कृपाण कमरेला खोचून पाण्यात उतरण्याचं कारणच काय? निश्चितच ही परीक्षा होती. अर्जुनाच्या आधी आपल्या बाणानं सुसरीच्या मस्तकाचा वेध घेतला असता तर आचार्यांनी कौतुक केलं असतं की तू माझा शिष्य नसताना बाण टाकलास म्हणून झिडकारलं असतं, की एकलव्यासारखा अंगठा मागितला असता? भास पक्षाचा डोळा छेदून पहिली परीक्षा उत्तीर्ण झालेला अर्जुन दुसऱ्या परीक्षेतही उत्तीर्ण झाला आणि तेव्हापासून आचार्यांचा आणखीनच लाडका होऊन बसला. इतर अनेक विद्यार्थ्यांना त्या परीक्षा द्यायची कधी संधीच मिळाली नाही. का? तर ती सारथ्यांची पोरं आहेत म्हणून. गर्द सावल्यांनी गंगेचा किनारा झाकला गेला. भोवतालचं निर्जर अरण्य आता भयावह वाटू लागलं. आणखी प्रहरभरानं सायंकाळ होईल. अंधार पडण्यापूर्वी अरण्यातून बाहेर पडलं पाहिजे. खांद्यावरचं धनुष्य सावरून कर्णानं अश्वावर मांड ठोकली. भोवतालच्या घनदाट अरण्यातून वाट काढत कर्णाचा तो अश्व वायुवेगाने धावू लागला. अश्वाचं संपूर्ण शरीर हलत असलं तरी डोळे आणि कान स्थिर होते. कांबोज जातीच्या अश्वाचं हेच वैशिष्ट्य असतं. तो कितीही वेगात असो, त्याचे डोळे आणि कान सतत स्थिर असतात. त्याची घ्राणेंद्रियही तेवढीच तीक्ष्ण असतात. धावताना हवेत उंचावलेली त्याची शेपटी सहसा कधीच खाली वळत नाही. कुठल्याही संकटाची चाहूल त्याच्या पाठीवरच्या अश्व आधी त्याला लागते. दोनदा नाक फुरफुरवून आणि शेपटी झटकून तो एकाएकी चारही पायांवर उधळला की जवळपास कुठंतरी संकट रेंगाळत आहे हे निश्चित ओळखावं. सावल्या आणखी गर्द झाल्या. पायवाट अस्पष्ट होऊ लागली, परंतु अश्वाची गती कमी झाली नाही. सर्वत्र हिंस्र पशूंचा वावर असलेल्या त्या अरण्यातून बाहेर पडताना आपल्या चपळ अश्वावर विसंबून कर्ण निश्चिंत होता. चावार्क मुनींच्या आश्रमातील दिवे दिसू लागले. अश्वाचा वेग आपोआपच कमी झाला.
चार्वाक मुनींचा तो आश्रम कर्ण दुरूनच पाहत असतो. त्या आश्रमाविषयी नगरीत चांगलं बोललं जात नाही. तिथली माणसं कधीतरी नगरीत येऊन जातात तेवढीच. एरवी तो आश्रम हस्तिनापूर नगरीत असून नसल्यासारखाच आहे. लोक म्हणतात की यज्ञयागादी कर्मकांडांना, जन्मसिद्ध श्रेष्ठत्वाच्या स्वार्थी सिद्धांतांना ते प्रखर विरोध करतात. नगरीत त्यांची सर्वत्र नास्तिक, पाखंडी, सुखवादी या शब्दात हेटाळणी केली जाते. खरं काय आहे ते एकदा जाऊन पाहिलंच पाहिजे. सूतप्रमुख अधिरथ मुलासाठी जेवायचा थांबला होता. त्यानं विचारलेल्या प्रश्नांना जेवढ्यास तेवढं उत्तर देत जाईल तेवढं अन्न पोटात ढकलून कर्ण अंथरुणावर पडला. इतकी लांबची रपेट करून आल्यानं प्रचंड थकवा आलेला होता. परंतु आजही डोळ्यावर झोप यायला तयार नव्हती. वाटलं बाबांना विचारावं, जन्मजात गुणांवरून कर्मे ठरतात असा आर्य धर्म आहे, तर द्रोणाचार्यांनी क्षत्रिय कर्मे कशी स्वीकारली? ती ब्राह्मणांना निषिद्ध नसतील तर सुतांना का निषिद्ध असावीत? जे कर्म एकाला विहित आहे ते दुसऱ्याला का विहित नसावं? हा कुठला न्याय आहे? <laughs> पण यावर बाबा काय म्हणतील? ते तर आता तोंडपाठच झालं आहे. इकडे तिकडे पाहून घेत हळू आवाजात म्हणतील, असं म्हणू नये बाळ वसू, कोणी ऐकलं तर मोठा अनर्थ होईल. ब्राह्मण सर्व वर्णांचे गुरु आहेत, त्यांना सर्व कर्मे विहित आहेत. त्यांनीच नाही का सर्वांची कर्म ठरवून दिली? ते स्वतः मात्र त्यांना पाहिजे ती कर्म स्वीकारू शकतात आणि त्याचं आचरण करू शकतात. इतरांना ती संधी नाही. बाबा सांगतात, पूर्वी म्हणे असे भेद नव्हते. पंचनद आणि गांधार देशाच्याही पलीकडे असलेल्या प्रदेशातून गाईगुरांची खिल्लार घेऊन प्रवास करत आलेले आपले पूर्वज कित्येक वर्ष या भूमीत सुखानं नांदत होते. इथल्या लोकांनीही त्यांना आपल्यात सामावून घेतलं होतं. परंतु त्यानंतरही टोळ्या टोळ्यांनी आणखी काही लोक आले. त्यांनी कुर्ण आणि नदीकाठच्या जमिनीवरून इथल्या लोकांशी आणि आधी आलेल्या आर्यांशी संघर्ष सुरू केला. त्यांची घरदारं लुटली, जमिनी बळकावल्या. अशा प्रकारे त्यांचं दमन करून त्यांच्यावर अनेक बंधनं लादली. नाग, राक्षस, किरात या इथल्या मूळच्या रहिवाशांवरही त्यांनी पक्की दहशत बसवली. त्यांना रानावनात आश्रय घ्यायला लावलं. अनेकांना तर त्यांनी आपलं दास्य पत्करायला भाग पाडलं. आर्य, अनार्य, वंश, जात असे अनेक प्रकारचे भेदाभेद तिथूनच सुरू झाले. आर्य ब्राह्मण आणि आर्य क्षत्रिय या दोघांनी आपापसात संगनमत करून हे भेद निर्माण केले आणि अधिकाधिक पक्के केले.
माणसांच्या जाती केल्या, त्यांना जन्मजात कामं नेमून दिली. या सगळ्या गोष्टींना धर्माचं खरं खोटं अधिष्ठान दिलं आणि हे सगळं करताना स्वतःला मात्र वगळलं. इतर वर्णांना त्यांनी नेहमीच दासासारखं वागवलं. त्यांच्या स्त्रियाही उपभोग्य मानल्या. सुतांची उत्पत्ती त्यातूनच झाली आहे. क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण कुलोत्पन्न स्त्री यांच्या संबंधातून निर्माण झालेली संतती पुढे सूत म्हणून ओळखली गेली. आई ब्राह्मण असली तरी पिता क्षत्रिय म्हणून त्यांना ब्रह्मकर्म निषिद्ध ठरली आणि आई ब्राह्मण म्हणून क्षत्रिय कर्मही निषिद्ध ठरली. ब्राह्मण स्त्रीला उपभोगणारा तो क्षत्रिय पुरुष आणि त्याच्या गळ्यात पडणारी ती ब्राह्मण स्त्री, या दोघांवरही ब्राह्मणांनी चांगलाच सूड उगवला. त्यांच्या संततीला क्षत्रिय सेवेची कामं नेमून दिली. असं म्हणतात की तेव्हापासूनच हे असंच चालत आलं आहे. क्षत्रियांची सेवा हे सुताचं जन्मजात कर्तव्य आहे. प्रत्येक सुताच्या जन्मापूर्वीच ते निश्चित झालं आहे. पुरुष असेल तर त्यानं राजाचं स्तुतीपाठक तरी व्हायचं, नाही तर सारथी तरी व्हायचं. आणि स्त्री असेल तर तिनं राजाची दासी किंवा भोगदासी होण्यात धन्यता मानायची. सूत आईकडून ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना वेदपठणाचा अधिकार आहे, परंतु सांगायचा मात्र नाही. आम्ही सांगितलीच तर म्हणे पुराणं सांगावीत. काही सुतजन तो व्यवसाय करून उपजीविका करताना दिसतात ते यामुळेच. सत्याचरण तपाचरण करतो तो ब्राह्मण आणि शूर पराक्रमी असेल तो क्षत्रिय असं म्हणायचं आणि तसं वागायचं. आग्रह धरला तर जुन्या काळी तसं होतं, आता तसं होत नाही म्हणून सांगायचं. पण हे असं का? या गोष्टी जुन्या झाल्या असतील तर त्याचे दाखले द्यायचे तरी कशाला, की त्या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत? बाबा, कशालाही शस्त्र हाती दिलीत, आखाड्याच्या तांबड्या मातीची ओळख करून दिलीत. त्यापेक्षा घोड्याची लीद काढायला खरारा करायला शिकवलं असतं तर किती बरं झालं असतं. या यातना तरी टळल्या असत्या. कर्णा, कर्णा, तू सुतपुत्र आहेस, तुला शस्त्र स्पर्धेत भाग घेता येणार नाही, कोणीतरी म्हणाल. जवळ आलेली झोप पुन्हा दूर निघून गेली. एवढंच नव्हे तर धनुर्विद्या शिकायचाही अधिकार नाही. त्याशिवाय का आचार्यांनी एकलव्याचा अंगठा हिसकावून घेतला? एकलव्याचा अंगठा तोडून घेऊन त्याने अर्जुनावरचं प्रेम व्यक्त केलं नाही तर अनार यांना धनुर्विद्येचा अधिकार नसल्याचा स्पष्ट निर्वाळा दिला. कोणीतरी वाऱ्यावर बडबडत असल्यासारखा तो आवाज अजूनही कानावर येत होता. स्पर्धा होण्यापूर्वी स्पर्धेचा निकाल तयार होता, पण नाही, हा कर्ण तसं घडू देणार नाही. पौरजनांना तो आपलं कौशल्य दाखवल्याशिवाय राहणार नाही. धनुर्विद्येची मक्तेदारी मिरवणाऱ्या आचार्य द्रोणांचा नक्षा उतरवायचा असेल तर कर्णा, तुला पुढं झालं पाहिजे.
आचार्य द्रोण परवानगी देणार नाहीत. बाबा तर सरळ कानावर हात ठेवतील. तो निर्णय आता आपणच घेतला पाहिजे. मग मग जे काय व्हायचं असेल ते हो. परिणामांना तोंड द्यायला कर्ण समर्थ आहे. भाग 2 अस्तु. भाग 3 मध्ये वाचूयात कशी होती स्पर्धा. स्पर्धेत सर्व युवराजांनी सहभाग घेतला काय? या स्पर्धेत कर्णानेही सहभाग घेतला? खरेच या स्पर्धेत कर्ण अव्वल ठरला की अर्जुन अव्वल ठरला? वाचूयात पुढील भाग, भाग 3 मध्ये.